प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता साहसुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. या महाराष्ट्र राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची ही जी राजमुद्रा आहे, ही राजमुद्रा न्यायाची आणि स्वराज्याची ग्वाही देते. त्याचप्रमाणे ही राजमुद्रा आपल्या लोकांच्या कल्याणासाठी तसेच आपल्या या महाराष्ट्र राज्यातील जनतेच्या उन्नतीसाठी ही राजमुद्रा वापरली जाते. सर्वप्रथम या जळगाव जिल्ह्यातील समस्त शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. आज मला आपल्याला सांगायचं आहे, आजच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये माझा शेतकरी बांधव ओला दुष्काळाच्या सावटाखाली वा-, वावरतोय. त्यांचं शेतांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतामध्ये पिकं वाहून गेलेली आहेत. शेतामध्ये जी माती असते ते पाच ते दहा फूट खड्डा करून माती पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेली आहे. माझा शेतकरी राजा हा टाहो फोडतोय की आम्हाला कुणीतरी मदत करा, आम्हाला या आसमानी सुलतानी संकटामधून वाचवा. मला महाराष्ट्र राज्यातील जे प्रमुख आहेत सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांना सांगायचं आहे की आता आपली योग्य वेळ, हीच योग्य वेळ आलेली आहे. या महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा आपल्याला कोरा करण्यासाठी ही योग्य वेळ आहे, कारण की आपला शेतकरी राजा हा संकटात सापडलेला आहे. काही दिवसापूर्वी, दोन तीन दिवसापूर्वी आपल्या या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले. जळगाव जिल्ह्यातील विमानतळावर त्यांचं स्वागत झालं. त्या स्वागतासाठी आपल्या महायुतीचे सर्व आमदार खासदार त्यांच्या स्वागतासाठी आले व काही शेतकरी त्यांनी तिथे बोलवले. पण मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे, या छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये आपण या महाराष्ट्र राज्याचे प्रमुख आहात. जर आपण जळगावच्या विमानतळापर्यंत येऊ शकतात तर माझ्या या जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या बांधावर का येऊ शकले नाही? माझा हा स्पष्ट तुमच्यावर आरोप आहे. आणि त्याहून एक महत्वाची गोष्ट, या महायुती सरकारमध्ये जे भाजपा म्हणजे भ्रष्ट जनता पार्टी हे जे प्रमुख पक्ष हा सत्तेमध्ये सहभागी आहे, त्या सत्ताधारी पक्षाने काल परवामध्ये भारतीय किसान मोर्चा यांनी मागणी केली की या महाराष्ट्र राज्यातील सरकार सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा व हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्यावे. त्याचप्रमाणे या महाराष्ट्र राज्यातील प्रमुख सत्ताधारी पक्ष अजित पवार गटाचे पदाधिकारी तिथे जाऊन आले व त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात सांगितलं जिल्हाधिकारी महोदयांना की आम्हाला या सरकारनं शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान द्या व शेतकऱ्यांची कर्जमाफी करा.
तर मला सांगायचं आहे, या महायुतीतील जे सत्ताधारी पक्ष आहे, अरे बाबांनो, तुम्ही सांगता काय, बोलता काय? म्हणजे आपण मागणी करायची, सत्तेमध्ये आपण, मुख्यमंत्री आपला, अर्थमंत्री आपला. अहो तुम्ही मागणी काय करताय? तुम्ही जा ना मुंबईला जा, तुम्ही मुख्यमंत्री महोदयांची वेळ घ्या, अजितदादा पवारांची वेळ घ्या, एकनाथ शिंदे महोदयांची वेळ घ्या आणि त्यांना सांगा आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आता कर्जमाफीसाठी ही योग्य वेळ आलेली आहे. जर का आपण आता या शेतकरी राजाला या सुलतानी संकटातून नाही वाचवू शकलो, नाही कर्जमाफी करू शकलो, तर येणारा काळ आपल्याला कधीच माफ करणार नाही. आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये तोंड दाखवण्याच्या लायकीचे सुद्धा राहणार नाही, हे तुम्ही सांगा. अरे तुम्ही महायुतीचे सरकारमध्ये असलेले पक्ष तुम्ही अशी मागणी करताय म्हणजे हा सगळ्यात मोठा विनोद आहे. मला आपल्याला सांगायचं आहे, जर आपण येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर या महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांचा जर ओला दुष्काळ जाहीर नाही केला व त्यांची शेतकऱ्यांची कर्जमाफी तसेच हेक्टरी पन्नास हजार रुपये ते एक लाख रुपयापर्यंत अनुदान नाही केलं तर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष शेतकऱ्यांच्या बाजूने पूर्ण ताकदीनं रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. एवढं मला आपल्या सांगायचं आहे. एवढं बोलून मी सांगतो व थांबतो व या महाराष्ट्र सरकारला इशारा देतो की आता वेळ शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहण्याच्या आहे, याच्यामध्ये कुठलंही राजकारण न करता आपण सरसकट कर्जमाफी करा आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.